नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे कोणत्याही प्रकारचा सॉस न वापरता व्हेज फ्राईड राईस. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम व्हेज फ्राईड राईस बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे पाव किलो बासमती तांदूळ. इंद्रायणी तांदूळ वगळता इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ व्हेज फ्राईड राईस बनवण्यासाठी घेऊ शकता. हा सर्व तांदूळ मी निवडून घेतलेला आहे. तांदूळ निवडून घेतल्यानंतर दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ असा धुवून हा तांदूळ मी दहा मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. अशा प्रकारे तांदूळ भिजवून घेतल्यामुळे तांदूळ जो आहे तो पटकन असा शिजला जातो. तसेच शिजल्यानंतर तो एकदम मोकळा असा सुटसुटीत तयार होतो. आता हा तांदूळ शिजवून घेऊयात. त्यासाठी एका पातेल्यामध्ये दीड तांब्या पाणी इथे गरम करण्यास ठेवले होते. इथे पाहू शकता पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये ॲड केले आहे चवीनुसार मीठ, तसेच एक छोटी पळी तेल. तेल ॲड केल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे भिजवून घेतलेला सर्व तांदूळ. तांदूळ ॲड करण्यापूर्वी यामधील पाणी मी निथळून काढून घेतले आहे. तांदूळ ॲड केल्यानंतर हा सर्व तांदूळ या पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून इथे मी हा तांदूळ सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घेणार आहे. पूर्णपणे आपल्याला हा तांदूळ शिजवायचा नाही. बिर्याणीला ज्या प्रकारे आपण तांदूळ शिजवतो त्याच प्रकारे इथे हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ आपला शिजत आहे तोपर्यंत इथे व्हेज फ्राईड राईससाठी लागणारा एक मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केला आहे एक मोठ्या आकाराचा कट केलेला टोमॅटो, तसेच सात ते आठ लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, तसेच एक सुकलेली लाल मिरची. या सर्व साहित्यांची अशा प्रकारे मिक्सरमध्ये मी एकदम बारीक फाईन अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ही पेस्ट बाजूला ठेवूयात. तांदूळ शिजला आहे का ते पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पाच मिनिटांमध्येच तांदूळ भिजवून घेतल्यामुळे मस्त असा एकदम सत्तर ते ऐंशी टक्के सुटसुटीत आपला तांदूळ शिजला गेला आहे. शिजलेला सर्व तांदूळ लगेचच या पाण्यामधून निथळून बाजूला काढून थंड करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी बंद केली आहे. तर इथे पाहू शकता सर्व तांदूळ पाण्यामधून निथळून मी बाजूला काढून थंड करून घेतला आहे. थंड झाल्यानंतर हा तांदूळ एकदम मस्त असा सुटसुटीत तयार झाला आहे. व्हेज फ्राईड राईस बनवण्यासाठी पूर्णपणे तांदूळ शिजून तयार आहे. आता आपण याचा फ्राईड राईस बनवून घेऊया. त्यासाठी इथे गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे. यामध्ये ॲड करत आहे एक छोटी पळी तेल. तेल गरम झाले की यामध्ये ॲड करत आहे आपण जी टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतली आहे ती सर्व पेस्ट. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी मीडियम ठेवली आहे. टोमॅटोची पेस्ट ॲड केल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे पाव चमचा मीठ, तसेच अर्धा चमचा साखर. तर फ्रेंड्स, आज आपण कोणत्याही प्रकारचा सॉस न वापरता इथे व्हेज फ्राईड राईस बनवत आहोत. त्यासाठी इथे मी एक टोमॅटोची चटणी म्हणजेच मसाला तयार करून घेत आहे. तर आता ही टोमॅटोची पेस्ट इथे पूर्णपणे घट्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे.
तर इथे पाहू शकता टोमॅटोची पेस्ट जी आहे ती पूर्णपणे घट्ट अशी तयार झाली आहे. व्हेज फ्राईड राईससाठी लागणारा जो मसाला आहे तो इथे तयार झाला आहे. आता हा मी बाजूला काढून घेत आहे. सर्व मसाला कढईमधून बाजूला काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये ॲड केले आहे दोन छोटी पळी तेल. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये ॲड करत आहे दहा ते बारा लसूण पाकळ्या, ज्या की मी बारीक अशा कट करून घेतल्या आहेत. तेलामध्ये लसूण ॲड केल्यानंतर हा लसूण बारा ते पंधरा सेकंद या तेलामध्ये तळून घेतला आहे. लसूण तळून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे एक मोठ्या आकाराचा कांदा, जो की मी पातळ असा उभा चिरून घेतला आहे. कांदा तेलामध्ये ॲड केल्यानंतर हा कांदा हलकासा मऊसूत होईपर्यंत तळून घेत आहे. कांदा इथे आपल्याला जास्त असा करपवू द्यायचा नाही आहे. तर फ्रेंड्स, आज आपण कोणत्याही प्रकारचा सॉस न वापरता व्हेज फ्राईड राईस बनवत आहोत. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच ही रेसिपी जर आवडली तर कमेंट करून मला जरूर कळवा. एक मिनिटामध्येच कांदा मऊसूत असा तळला गेला आहे. यामध्ये ॲड करत आहे आता भाज्या. सर्वात प्रथम एक वाटी उभा पातळ चिरलेला कोबी ॲड केला आहे. तसेच एक ढोबळी मिरची बारीक चिरलेली ॲड केली आहे. सात ते आठ फरसबी बारीक चिरलेली ॲड केली आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेले गाजर ॲड करून घेतले आहे. आता या भाज्यांवरती ॲड करत आहे अर्धा चमचा मीठ. मीठ ॲड केल्यानंतर या भाज्या तीन ते चार मिनिट गॅसच्या मीडियम फ्लेमवरती सतत एकसारखे मिक्स करत इथे मी परतवून घेत आहे. मीठ ॲड केल्यामुळे या भाज्या ज्या आहेत त्या पटकन अशा परतल्या जातात, म्हणजे शिजल्या जातात, कारण मिठामुळे या भाज्यांना पाणी सुटू लागते. या पाण्यामुळे या भाज्या ज्या आहेत त्या पटकन अशा शिजल्या जातात. तीन ते चार मिनिटे या भाज्या परतवून घेतल्यानंतर आता या भाज्यांना एक वाफ काढून घेणार आहे. त्यासाठी कढईवरती एक झाकण ठेवून दिले आहे. एक मिनिटभर इथे मी गॅसच्या मीडियम फ्लेमवरती या भाज्यांना वाफ काढून घेत आहे. एक मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाज्यांना एक वाफ काढून घेतली आहे. तर इथे ह्या भाज्या आपल्या पूर्णपणे परफेक्ट अशा शिजल्या गेल्या आहेत. शिजवून घेतलेल्या सर्व भाज्या इथे एकदा व्यवस्थित अशा मिक्स करून घेत आहे. तर भाज्या इथे आपल्या शिजून तयार आहेत. आता यामध्ये ॲड करत आहे आपण जो एक टोमॅटोचा मसाला तयार करून घेतला आहे तो सर्व मसाला. टोमॅटोचा मसाला ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. टोमॅटोचा मसाला तसेच काश्मीरी लाल मिरची पावडर या भाज्यांमध्ये पूर्णपणे एकजीव होईपर्यंत इथे मी मिक्स करून घेत आहे. सर्व मसाला व मिरची पावडर मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे शिजवून घेतलेला सर्व भात. हा सर्व भात ॲड करून घेतल्यानंतर यावरती ॲड करत आहे पाव चमचा काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडर इथे जास्त ॲड करायची नाही, अगदी पाव चमचाच ॲड करायची आहे. काळी मिरी पावडर ॲड केल्यानंतर आता हा सर्व भात या भाज्यांमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेत आहे. हा भात मिक्स करत असताना एकदम हलक्या हाताने मिक्स करून घेत राहायचे, नाहीतर हा भात मिक्स करताना तुटला जाण्याची शक्यता असते.
सर्व भात या भाज्यांमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे पाव वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात. तर कांद्याची पात जी आहे ती आपल्याला सर्वात शेवटी ॲड करायची आहे. कांद्याची पात ॲड केल्यानंतर आता सतत मिक्स करत हा भात या भाज्यांमध्ये इथे मी दोन मिनटे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती परतवून घेत आहे. तर दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा आपला कोणताहि सॉस न वापरता फ्राईड राईस जो आहे तो खाण्यासाठी तयार झाला आहे. आज मी तुम्हाला जी रेसिपी बनवून दाखवली आहे ती कोणत्याही प्रकारचा सॉस ॲड न करता व्हेज फ्राईड राईसची रेसिपी बनवून दाखवली आहे. बऱ्याच जणांना सॉस हा खाण्यास आवडत नाही, त्यांच्यासाठी ही उपयुक्त अशी फ्राईड राईसची रेसिपी आहे. जर तुम्हाला सॉस यामध्ये ॲड करायचा असेल तर टॉमॅटोचा मसाला न बनवता ज्यावेळेस मी टॉमॅटोचा मसाला ॲड केला त्यावेळेस तुम्ही तिथे टॉमॅटोचा मसाला न वापरता तुमच्या आवडीचा सॉस वापरू शकता. तर इथे अशा प्रकारे मस्त असा आपला चमचमीत व्हेज फ्राईड राईस खाण्यासाठी तयार झाला आहे. बऱ्याच वेळा मुले भाज्या खात नाहीत, भाज्या खाण्यास टाळाटाळ करतात, तर त्यांना फ्राईड राईस हा आवडतो. तर अशा वेळेस अशा प्रकारे भाज्या मिक्स करून त्यांना जर हा फ्राईड राईस बनवून दिला तर या भाज्याचे बेनिफिट त्यांच्या शरीराला नक्कीच मिळेल. तर फ्रेंड्स, इथे पाहू शकता अशा प्रकारे मस्त असा चमचमीत आपला व्हेज फ्राईड राईस खाण्यासाठी तयार झाला आहे. अगदी मस्त असं सुटसुटीत दिसत आहे. यामध्ये कलरच्या भाज्या वापरल्या आहेत त्यामुळे याचे कलर कॉम्बिनेशनही खूप छान असं दिसत आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.